नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार I am P असणार आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील आपण भरपूर काढलेली आहे, जी परीक्षेमध्ये बघा दरवर्षी रिपीट होणारी अशी माहिती आपण यामध्ये कव्हर केलेली आहे. प्रश्न आठीचे आठ I am P असणार आहेत, जे विचारले जाऊ शकतात, तर तेच प्रश्न आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. याचा आपला पाठ असणार तीनशे अकरावा. या पाठमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील तसेच ऑगस्टमधील एक तारखेचे बघा सर्व क चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, व्हिडिओ I am P आहे. आठच्या आठ प्रश्न हे महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये माहिती जी आपण कव्हर करणार आहोत बघा तर ती विचारण्यासारखी माहिती आपण इथे काढलेली आहे. प्रश्न पहिला आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे जो दरवर्षी विचारला जा विचारला जातो बघा. प्रश्न काय आहे तर एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता हा कोण ठरलेला आहे? तर नुकतंच एकाहत्तरावा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा पार पडला असून त्यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा तर त्याचे वितरण करण्यात आले आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा पर्याय ड, पर्याय अ, ब दोन्ही म्हणजेच शाहरुख खान आणि विक्रांत मेस्सी, तर या दोघांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा मिळालेला बघा. या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे तर शाहरुख खान आणि विक्रांत मेस्सी हे ठरलेले आहेत. सत्तराव्यामध्ये ऋषभ शेट्टी हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला होता, लक्षात ठेवायचं आहे. हे झालं सत्तरावं. एकाहत्तरावाबद्दल आपण महत्त्वाची सर्व माहिती आता इथे कव्हर करून घेऊया. सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला आहे शाहरुख खान, विक्रांत मेसी. जर चित्रपट विचारला तर जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान आणि ट्वेल्थ फेल किंवा बारावी फेल या चित्रपटासाठी विक्रांत मेस्सी हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट मराठी मराठी चित्रपट कोणता ठरलेला आहे तर श्यामची आई हा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरलेला आहे. हे झालं अभिनेता. अभिनेत्री जर आपण पाहिली तर राणी मुखर्जी ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे हा जो काही चित्रपट आहे बघा तर त्या चित्रपटासाठी राणी मुखर्जी ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक तर सुदीप्तो सेन. तर सुदीप्तो सेन हा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरलेला आहे the Kerala story या चित्रपटासाठी. लक्षात ठेवायचं the Kerala story चित्रपट. त्यानंतर हा जो काही बारावी फेल आहे बघा, बारावी फेल, तर हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता तर बारावी फेल हा सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे बघा. आणि याचे दिग्दर्शक कोण आहेत तर विधू विनोद चोप्रा. लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी प्रश्न हे दिग्दर्शका दिग्दर्शकावर बघा देखील विचारले जातात. तर दिग्दर्शक कोण आहेत? विधू विनोद चोप्रा हे बारावी फेलचे दिग्दर्शक आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा आपण फास्ट पद्धतीने रिपीट माहिती घेणारच आहोत. त्यानंतर सर्वोत्कृष्ट बालचित्रपट कोणता ठरलेला आहे तर नाळ दोन, नाळ दोन हा सर्वोत्कृष्ट बालचित्रपट ठरलेला आहे. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा प-, पुरस्कार आहे बघा, पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण ठरलेला आहे तर आशिष बेंडे. आशिष बेंडे हा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरलेला आहे. आता फास्ट पद्धतीने रिपीट घेऊया. सर्वोत्कृष्ट अभिनेता, अ, शाहरुख खान जवान चित्रपटासाठी, विक्रांत मेसी बारावी फेल या चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट श्यामची आई, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आहेत सुदीप्तो सेन केरला स्टोरी, सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे बारावी फेल विधू विनोद चोप्रा दिग्दर्शक आहेत, सर्वोत्कृष्ट बालचित्रपट आहे नाळ दोन, त्यानंतर पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आशिष बेंडे. एवढी माहिती बघा पहिल्या प्रश्नामधून आपण कव्हर केलेली. यामध्ये एखादा प्रश्न हा हमखास विचारला जातो. बहुतेक वेळा सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता या तिघांवरच बघा प्रश्न विचारला जातो. कदाचित आता सर्वोत्कृष्ट बालचित्रपट देखील विचारला जाऊ शकतो, जो आपला मराठी चित्रपट आहे बघा नाळ दोन, तर त्याबद्दल देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट जर विचारला तर श्यामची आई हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतंच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आता याचं कारण काय जे सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपद निवड केलेले आहेत, तर जे काही मुकेश खुल्लर होते बघा, मुकेश खुल्लर, तर मुकेश खुल्लर हे सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष होते, परंतु त्यांचं, अ, जुलै महिन्यात बघा निधनच झालं आणि निधनानंतर सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळण्यासाठी ते पद रिकामं होतं आणि त्या पदावर आता पर्याय अ नितीन करीर, जे दोन हजार तेवीस साली बघा महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव देखील होते, तर दोन हजार तेवीस सालच्या, अ, म-, महाराष्ट्र जे काही मुख्य सचिव पद आहे बघा तर ते नितीन करीर यांनी सांभाळले होते आणि त्यांचीच आता राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणते पद हे नितीन करीर यांनी भूषवलेले आहे, तर सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष देखील आता ते बनलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव देखील होते ते दोन हजार तेवीस साली, लक्षात ठेवायचं आहे.
कोणानंतर होते तर मनोज सौनिक. मनोज सौनिक यांच्यानंतर त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आता जर आपण कालावधी पाहिला सहाव्या राज्य वित्त आयोगाचा तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस लक्षात ठेवायचं आहे. एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस या कालावधीपर्यंत असणार आहे सहावा वित्त आयोग, लक्षात ठेवायचा आहे. पहिला वित्त आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? तर पहिला वित्त आयोग हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन करण्यात आला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव लक्षात ठेवायचं, यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहि पहिला वित्त आयोग हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन करण्यात आला होता. सध्या कितवा आहे तर सहावा आहे. त्याच्या अध्यक्षात नितीन करीर. जर आपण सोळावा वित्त आयोग पाहिला, सध्या देशामध्ये सोळावा वित्त आयोग सुरू आहे, तर या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. लक्षात ठेवायचे अरविंद पनगारिया. त्यानंतर विधी आयोग कितवा चालू आहे तर तेविसावा विधी आयोग सुरू आहे. या तेविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? दिनेश माहेश्वरी. दिनेश माहेश्वरी हे आहेत. पुढचा तिसरा आणि I am P प्रश्न, यावर आतापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न हा पडलेलाच आहे आणि इथून पुढे देखील पडेल, फक्त प्रश्न हा बदलला जाणार आहे. कारण आतापर्यंत मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ होते, त्यामध्ये प्रश्न विचारण्यात येत होता बघा. त्यामध्ये एक पुणे ऑप्शन होते बघा, पुणे. तर पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही, वरीलपैकी तीन ठिकाणी खंडपीठ आहे असे प्रश्न विचारण्यात येत होते, परंतु आता प्रश्न हा चेंज होणार आहे. तर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नुकतंच चौथे खंडपीठ हे असणार आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे पी खंडपीठ हे कोणत्या ठिकाणी असणार आहे असा प्रश्न आता पडणार आहे. आणि त्याचं कारण तर कोल्हापूर या ठिकाणी बघा मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ हे आता असणार आहे. दरवर्षी प्रश्न विचारण्यात येत होता, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी खंडपीठ नाही, तर ऑप्शन असायचे बघा छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी आणि पुणे. तर त्यामध्ये पुणे हे योग्य उत्तर असायचं, परंतु आता प्रश्न हा बदलला जाऊ शकतो. तर महारा मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ आता कोल्हापूर या ठिकाणी असणार आहे. तीन खंडपीठ कोणते जे अगोदर होते बघा, तर ते आहेत नागपूर, पणजी, छत्रपती संभाजीनगर आणि आता चौथे असणार आहे कोल्हापूर. या चौथ्यानंतर मुंबई उच्च न्यायालय हे बघा देशातील सर्वाधिक खंडपीठ असणारे पहिले उच्च न्यायालय कोणते ठरलेले आहे तर मुंबई उच्च न्यायालय. तर मुंबई उच्च न्यायालयाचे सर्वाधिक चार खंडपीठ आता झालेले आहेत. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून हे बघा सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून.
जर आपण मुंबई उच्च न्यायालयाची माहिती पाहिली, यावर देखील प्रश्न हा दरवर्षी विचारला जातो बघा, त्यासाठी आपल्याला मुंबई उच्च न्यायालयाची माहिती लक्षात ठेवायची आहे. तीन खंडपीठ आपण पाहिलेलेच आहेत, चौथे देखील आता पाहिलेले आहे कोल्हापूर. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट साली. मुंबई उच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली, दीव दमण या सॉरी कार्यक्षेत्र महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली या ठिकाणी महाराष्ट्राचे जे काही मुंबई उच्च न्यायालय बघा तर याचे कार्यक्षेत्र आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते तर M C Chagla. M C Chagla हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश होते. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे तर आलोक आराधे. आलोक आराधे हे सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. त्यानंतर भारतातील सर्वात पहिले उच्च न्यायालय कोणते तर भारतातील सर्वात पहिले उच्च न्यायालय आहे बघा कोलकाता, याची स्थापना अठराशे बासष्ट साली झाली होती. भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय हे कोलकाता आहे, कोलकाता लक्षात ठेवायचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना देखील अठराशे बासष्ट सालीच झाली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न बघा गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. देशातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते तर कोलकाता हे देशातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. त्यानंतर देशात किती उच्च न्यायालय आहेत आणि देशातील सर्वात शेवटचे उच्च न्यायालय कोणते कमेंट करून सांगायचं आहे. याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आता तुम्हाला सांगायचं आहे देशातील सर्वात शेवटचे उच्च न्यायालय आणि देशात उच्च न्यायालयाची संख्या किती आहे. पुढचा चौथा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री खालीलपैकी कोण बनलेले आहेत? इथे प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, सर्वांना याचं उत्तर आपल्याला यायलाच हवं, कारण जो काही रम्मी रम्मी पे आओ ना महाराज हा जो काही वाद होता बघा तर तो रोहित पवारांनी विधानसभेत गाजवला होता आणि त्या विधानसभेत गाजणाऱ्या रमी खेळाचा वाद हा माणिकराव कोकाटे यांना भोवला आणि त्यांची आता बदली करण्यात आलेली आहे. प मंत्रिपद गेलेलं नाही परंतु त्यांची आता बदली करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या जागेवर पर्याय ब दत्तात्रेय भरणे, दत्तात्रेय भरणे हे महाराष्ट्र राज्याचे नवे कृषी मंत्री असणार आहेत. अगोदर होते माणिकराव कोकाटे. रम्मी या खेळाचा वाद भोवल्यानंतर त्यांची आता बदली करण्यात आलेली आहे आणि त्यांना आता क्रीडा मंत्रीपद देण्यात आलेले आहे. कोणते तर क्रीडा मंत्रीपद, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री कोण असणार आहेत तर माणिकराव कोकाटे आणि आता कृषी मंत्री असणार आहेत दत्तात्रेय भरणे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये कोणाचा पुतळा हा उभारण्यात येणार आहे? बी सी सी आयचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबईच्या वानखेडे स्टेडियम या ठिकाणी बघा बी सी सी आयचे मुख्यालय आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर या मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये पर्याय ड, पर्याय अ, ब दोन्ही म्हणजेच शरद पवार आणि सुनील गावस्कर, बी सी सी आयचे माजी अध्यक्ष आहेत बघा शरद पवार. तर बी सी सी आयचे माजी अध्यक्ष शरद पवार आणि सुनील गावस्कर, लिटिल मास्टर जे देखील आपण त्यांना म्हणतो, तर या दोघांचा पुतळा हा बघा मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर उभारण्यात येणार आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे जो विचारला जाऊ शकतो. या अगोदर सचिन तेंडुलकरचा पुतळा देखील मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर बघा उभारण्यात आला होता. त्याच्यानंतर आता शरद पवार आणि सुनील गावस्कर यांचा पुतळा देखील त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी त्याच ठिकाणी बघा अजित वाडेकर, शरद पवार आणि रोहित शर्मा यांचं नाव बघा स्टँडला देण्यात आले होते. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर जे काही स्टँड आहेत बघा, तर त्या स्टँडला अजित वाडेकर, शरद पवार आणि रोहित शर्मा यांचे नाव देण्यात आले होते, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, नुकतंच चर्चेत आलेले कृष्णा नदीवरील अलमट्टी धरण कोणत्या राज्यात आहे? तर नुकतंच चर्चेत आलेले कृष्णा नदीवरील अलमट्टी धरण हे पर्याय ब कर्नाटक विजापूर, कर्नाटक विजापूर या ठिकाणी आहे बघा अलमट्टी धरण आणि हे नुकतंच चर्चेत आलेलं आहे. आता चर्चेचं कारण काय, तर उंची वाढवण्यासाठी बघा, उंची वाढवण्यासाठी हे चर्चेत आलेले आहे. यामध्ये बघा आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये बघा उंची वाढवण्यावरून, या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यावरून विवाद सुरू आहे आणि त्यासाठी ते चर्चेत आलेले आहे. त्यासाठी हा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो जो महत्त्वाचा आहे. नुकतेच चर्चेत आलेले कृष्णा नदी, इथे प्रश्न का विचारला जाईल तर अलमट्टी धरण हे कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? विजापूर, बागलकोट या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या नदीवर बांधण्यात आले तर कृष्णा नदीवर बांधण्यात आलेले आहे. केव्हा बांधण्यात आले तर दोन हजार पाच साली बांधण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नाव काय आहे तर लाल बहादूर शास्त्री. कधी कधी प्रश्न हा वेगळ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो. लाल बहादूर शास्त्री धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या राज्यात आहे तर लक्षात ठेवायचं आहे अलमट्टी धरणाला नाव आहे लाल बहादूर शास्त्री धरण आणि ते विजापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. वाद विचारला तर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये उंची वाढवण्यावरून वाद आहे, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा सातवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा कितवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आला? तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचा त्रेसष्टवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आला. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ही एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट साली करण्यात आली होती आणि आता महाराष्ट्र औद्योगिक विकास विकास महामंडळाचा त्रेसष्टवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आलेला आहे. सध्याचे उद्योगमंत्री कोण आहेत? तर उदय सामंत. उदय सामंत हे सध्याचे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर उद्यमात सकल समृद्धी. उद्यमात सकल समृद्धी हे सध्याचे ब्रीदवाक्य आहे. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी. स्थापना विचारली जाते, एकोणीसशे बासष्ट साली स्थापना ही करण्यात आलेली आहे. पुढचा आठवा आणि शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील किती आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे? तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सात सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. आता हा जो काही माले मालेगाव बॉम्बस्फोट आहे बघा, तर तो कोणत्या वर्षी घडला होता? तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ साली मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण घडले होते. कोणत्या ठिकाणी? तर मालेगाव या ठिकाणी. आता मालेगाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर या मालेगाव ठिकाणी रमजानच्या महिन्यात बॉम्बस्फोट घडले होते आणि त्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि जवळपास शंभरपेक्षा अधिक जण त्यामध्ये जखमी झाले होते. तपास कोण करत होते? तर A T S. A T S तपास करत होते. अँटी टेररिझम स्क्वॉड असा त्याचा फुल फॉर्म आहे. सध्या ए टी एस प्रमुख कोण आहेत? नवल बजाज. नवल बजाज हे सध्याचे ए टी एस प्रमुख आहेत. यामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल पुरोहित यांना बघा अटक करण्यात आली होती. त्यानंतर एकतीस जुलैला या वरीलपैकी सातही आरोपींची बघा निर्दोष मुक्तता ही करण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबईतील विशेष एन आय ए न्यायालयाने न्यायाधीश ए के लाहोती यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सात मुख्य आरोपींची नुकतंच निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, कोणाच्या अध्यक्षतेखालील सॉरी मुंबईतील विशेष एन आय ए न्यायालयाने न्यायाधीश ए के लाहोती यांच्या अध्यक्षतेखालील सर्वांची सात जे काही आरोपी आहेत बघा, तर त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातात. यामध्ये काही प्रश्न रिपीटेड प्रश्न आहेत बघा, जसं की मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना, देशातील पहिले उच्च न्यायालय कोणते, त्यानंतर अलमट्टी धरण, असे महत्त्वाचे प्रश्न जे रिपीट होणारे प्रश्न आहेत बघा, तर ते आपण माहितीमध्ये कव्हर केलेले आहेत. प्रश्न कोणताही जरी विचारला त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं, अशी आपण माहिती सर्व इथे आपण कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. एक सांगायचं राहिलं, Mumbai cricket association Mumbai cricket association त्याचे अध्यक्ष कोण आहेत? जे पुतळा उभारण्यात येणार आहे बघा शरद पवार आणि सुनील गावस्कर, तर यांचा पुतळा हा एम सी ए उभारणार आहे, M C A Mumbai cricket association, तर त्याचे अध्यक्ष आहेत अजिंक्य नाईक. त्यानंतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याचे अध्यक्ष आहेत रोहित पवार. दोन्ही वेगवेगळे बघा, मुंबई क्रिकेट असोसिएशन अजो अजिंक्य नाईक आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन रोहित पवार, लक्षात ठेवायचं आहे. इथे आपण थांबूया, व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.